अ, साधू संत येती घरा तोच आम्हाला दिवाळी दसरा.
सोनूची मुलाखत चालली.
याच्या अनुषंगाने विचार करायचं झालं तर एक छान पांडुरंगाची मूर्ती आपल्यासमोर दिसती आणि त्याच्याच समोर ही अ, खूप एक अ, पांडुरंगाची जी वारी निघती, अ, पांडुरंगाला भेटायला जे साधू संत निघतात त्याचं प्रतिबिंब आपल्याला छान दिसते. अगदी साध्या सोप्या भाषेत खूप काही मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आपण पंधर येथील आपण या अ, श्री बिशे घरा बिशे सर यांच्या घरी आहे. अ,
नमस्कार, मी प्रणया महादेव भिसे. आमच्या घरी गौराया बसायचे म्हणले की चार पाच दिवस अगोदरच तयारी होते. आनंदाचं वातावरण होतं आणि डोक्यात विचार चाललेला काय करावं, तर मम्मीने सुचवलं की दिंडी कर, कारण आमच्या घरी दरवर्षी दिंडी येते ना, म्हणून आम्ही दिंडीचं थीम केली, दिंडी वारी. आणि
त्याच्यात काय काय दाखवलंय तुम्ही?
दिवेघाट, दिवेघाटापासून पुढे येणारी वारी ते जेजुरी, मोरगाव, Baramati, माळशिरस, तिथून पुढं अजून गावे लागणार आणि मग पंढरपूर.
पंढरपूर. आणि रोडवर तुम्ही पट्टे दाखवलेत ते स्पीड ब्रेकरचे, त्याच्यातून तुला काय सांगायचं आहे? प्रणया, रोडवरती स्पीड ब्रेकर तुम्ही दाखवलेत तर त्या स्पीड ब्रेकरच्या माध्यमातून तुम्हाला काय सांगायचं आहे?
स्पीड ब्रेकरमुळे अपघात कमी होतात आणि आम्हाला आर एस पीच्या माध्यमातून आम्हाला शिकवले की अपघाताचे प्रमाण कमी करायचं. आणि आत्ताच Baramati मध्ये खूप मोठा अपघात झाला, बाप आणि दोन लेकींचा, आणि त्यांच्यामुळे त्यांचे वडीलसुद्धा एक्सपायर झाले. तर असे अपघात टाळले जावे.
त्यासाठी स्पीड ब्रेकरच्या माध्यमातून स्पीडवर लिमिट ठेवा असं सांगायचं आहे.
हां, अपघात कमी होईल. पांडुरंग हा सर्वांचा तारणहार आणि तेच मांडण्याचा प्रयत्न केला आहे मी साध्या आणि सोप्या भाषेत वारीच्या माध्यमातून.
अ, गेल्या वर्षी तुम्ही कशाचा देखावा सादर केला होता?
गेल्या वर्षी आपल्या पंधरातील सावित्रीबन याचा देखावा केलता.
बरं. आणि त्याच्या माध्यमातून त्यावेळेस तुम्ही काय मेसेज दिलता?
त्याच्या माध्यमातून सगळ्यांना झाडांची झाडांचं महत्त्व कळावं हे सांगण्याचा प्रयत्न केला.
अ, त्यावेळेस देखावा पाहिल्याच्या नंतर लोकांच्या काय प्रतिक्रिया आल्या त्याच्याबद्दल, म्हणजे बघितल्यावर?
सर सर्वांना खूप आवडलेलं आणि सर्वांपर्यंत जो आम्हाला मेसेज पोचवायचा होता झाडांबद्दल तो पोचलेला असं आम्हाला वाटलं.
अ, सावित्रीबाणाचा देखावा किंवा ती छान छान झाडं अ, दाखवू अ, देखावा करून अ, तुला काय मेसेज द्यायचा होता त्याच्यातून?
माझे वडील तर रोजच सावित्रीबनात झाडे लावतात आणि तोच मेसेज सर्वांपर्यंत पोचावा याचा प्रयत्न केला.
मग अ, त्याच्यानंतर तुला वाटतं का की तो मेसेज जाऊन लोकांनी एक तरी झाड लावलं असेल?
वाटतं.
नक्कीच.
हां.
तर मित्रांनो, ही आहे आपले प्रणया महादेव बिशे.
अ, यांची गोड लेख आणि त्यांनी खूप छान छान पद्धतीने हा देखावा मांडण्याचा अ, प्रयत्न केलेला आहे. अ, खरं तर आपण कुठलाही देखावा मांडायचं म्हटलं की डोळ्यासमोर येतो भर प्रचंड खर्च, परंतु अगदी माफक म्हणजे अ, अगदी कमी खर्चात घराच्या आसपास असणाऱ्या वस्तू उपलब्ध करून त्यांना एक छान स्वरूप प्राप्त करून दिलेलं आहे. अ, तर प्रत्येकाने असं जर दिशादर्शक अ, अ, मांडले तर नक्कीच येणारे जाणारे माणसं, देखावा कसा असावं तर आपलं बघून समोरच्या त्यातनी काहीतरी घ्यावं, बरोबर ना?
हम्म.
आणि तसाच काहीसा प्रयत्न नक्कीच यशस्वी झाला आहे. परंतु ह्याचं फलित तुमच्या वर्ष पुढल्या वर्षी तुमच्या घरी येणारी दिंडी शंभर लोकांची दोनशे लोकांत रूपांतर होणार आहे आणि तुला त्या सगळ्यांचं स्वागत करावं लागणार आहे. खूप छान. ओके.